नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असं एक झाड दाखवतो, कदाचित तुम्ही पाहिलं असेल, एक दुर्मिळ अंबाडी आहे. तर या अंबाडीचं पहा, इतकं विशेष आहे याची की तुम्ही बघितली असेल, लाल बोंडीची एक अंबाडी असते, पण ही या झाडाचं बोंडी जी आहे हे हिरव्याच रंगाची आहे, परंतु याचं जे फूल आहे ते फूल पहा किती मोहक आहे बिलकुल. तर हे असा पहा कलर त्याचा किती मनमोहक कलर आहे, डार्क गुलाबी मरून ज्याला म्हणून आतमध्ये मरून कलर, आणि दिसण्यासाठी फार सुंदर दिसते. बघा, हे मी माझ्या इथं लावलेले आहे सर्व. हे बघा, याला असा पराग येते आतमध्ये आणि हे फुलं बघा. तर जवळपास मी सर्व या ठिकाणी लावले झाडं. तर हे अशी अंबाडीचं बी फार दिसायला सुंदर आणि विशेष करून याची आपण भाजी आणि भाकरी करून याच्या खाऊ शकतो आपण. हे बघा, याचे असे पानं असतात याला, हे पानं याचे जवळपास या पाण्याचा जो आकार आहे हे गांजाच्या झाडासारखा पानाचा आकार असतो याचा. हे बघा, पण हे गांजा नसून हा अंबाडी आहे आणि भरपूर प्रमाणात मी इथे लावली. जरूर आपल्या वाड्यामध्ये असे असली जागा तर आपण इथे लावू शकतो. इकडे सुद्धा मी लावून ठेवलेली आहे बघा, हे सर्व इथे पहा आंबाडी. आणि याच्यामध्ये एक विशेष प्रकारचं ॲसिड असते ज्याच्यामुळे आपलं पोट साफ होते आणि पोटातली सुद्धा पूर्ण घाण निघून जाते. हे बघा, हे सर्व मी लावली. हे वरच्या झाडातसुद्धा फुलं लागलेले आहेत, हे दिसतात तुम्हाला बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, ही जी आंबाडी आहे फार रुचकर, पोट साफ करील आणि भाकरीमध्ये तुम्ही ज्वारीची पीठ, आंबाडीचा पाला असे हे जुने लोक खात होते की जेणेकरून आपल्या पोटामधून सर्व विकार नष्ट होऊन जातो. अशा तऱ्हेची ही आंबाडी आहे. हे जरूर अशी आंबाडी कुठे भेटली तर तुम्ही आपल्या दारात लावायची आणि याचा आनंद घ्या. तर परत भेटू आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक दुसरी वनस्पती घेऊन. धन्यवाद. या ठिकाणी पूर्ण आंबाडी लावली, पूर्ण हीच आंबाडी आहे. आणि मी असं जुन्या प्रकारचं जे बी असते हे बी फिर मी सांभाळून ठेवतो आणि जतन करतो. हे गावरान आंबाडी. जर मित्रांनो आपल्याला या आंबाडीची आवश्यकता असली तर मला या आंबाडीचा प्रचार करायचा आहे भरपूर. तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला जर हे बी लागलं तर मी बी बनवून ठेवत आहे, तर तुम्हाला हे बी मी लावण्यासाठी विनामूल्य मी तुम्हाला हे बी देणार आहे. जर तुम्ही माझ्याकडे, मी माझा एक नंबर देतो, जर तुम्हाला हे बी लागलं तर मी तुम्हाला हे लावण्याच्या दृष्टीतून आणि जतन करण्याच्या दृष्टीतून या जुन्या गोष्टी मी तुम्हाला हे बी पाठवेल.
तर जरूर कोणाला लागत असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. हे बी तयार झाल्यानंतर मी तुम्हाला पाठवेन बी. ज्याला बी हे आंबाडी जतन करायची असेल, आपल्या वावरात शेतात लावायची असेल, त्यांना मी हे देणार. तर माझा मोबाईल नंबर याच्यात टाकणार आहे आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. ज्यांना कोणाला बी लागत असेल तर जरूर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.